नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
श्री संत बागडे व मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून गेले 2017पासून आतापर्यंतच्या कालावधीमध्ये बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांचा यथोचित सन्मान बाबा मंगल बाबा आश्रम गुड्डा रोड या संघ या ठिकाणी करण्यात येतो. तर माझी सर्वांना विनंती आहे की या निमित्त सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं. आपला मान सन्मान, त्याचबरोबर सन्मान चिन्ह यावेळेस देण्यात येणार आहे. एक वेगळा उपक्रम गेले अनेक वर्ष आपण राबवतो. ह्या माध्यमातून विचाराची देवाणघेवाण प्रत्येकाची होते. तालुक्यामध्ये विविध प्रश्नासाठी सातत्यपूर्वक हे पत्रकार बांधव आमची व्यथा सरकार दरबार मांडण्याचं काम आतापर्यंतच्या कालावधीमध्ये करत आलेले आहेत आणि इथून पुढं पण करत राहतील. त्यांचाच मान सन्मान या ठिकाणी करण्यात येतो. दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता बाबा आश्रम गुड्डा रोड संख या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थित राहावं व मानवमित्रांनी देखील उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय भारत.